भावाचं किती लपडायचं किती?
अर्धा अर्धा
अहो पचल का तुम्हाला पचल का?
का झोपलाय वा? कुठवर आलंय काम हिरीचं काय?
लय भलं घेतली ती, भलं घेतली ती.
हा
उन्हात राहून राहून वैताग आला.
तुमचं उभं राहायचं काय काम आहे? उगतच लय म्हणल्यानंतर त्यांची ते करते ती
बघावं लागते हिर पुन्हा आत बाहेर करते ती.
नुसतं ते करत. त्यांना का पैसा नकोय का आत बाहेर करून?
आत बाहेर करते ती, सांगावं लागते सगळं.
कटाळा का?
मग काय बाबा राहायला लय बेकार अवघड आहे. वैताग घेऊन गेला म्हणून नाही खाल्ला लाडू.
जेवायचं आहे का? बस का बाकी कालून खा जरा
बस.
रात्री मटण खाल्लेलं जिराय पाहिजे ना.
संध्याकाळी.
नाही, मटण खाल्लेलं जिराय पाहिजे.
मग कणकून खा,
आ आ, कसलं नवरा बायको आपल्या गाठीच आहे.
कणकून खाऊ, कण
आ दिराला भावाला कसं मटण खाऊन खायला घालून कसं एकत्र करायचं दोघाला कळलं पाहिजे.
कणकून कणकून
नाही नाही म्हणजे भाकरी फुगती आता गाठल्या गाठीची हिंमत असली माझ्या संग भिडायचं.
कण आ?
भावाला कसं घेतलं यात?
का मग माझा भाव आहे,
अगं नवा
मटण घालून कोण म्हणतंय?
माझा भाव आहे.
रात्री का बसलास की रात्री वाढून न्यायचंच नवऱ्याला मग.
माझ्या संग तुम्ही भांडणं करायचा.
मी आहेस तुझ्या नवऱ्याला.
आ?
नवा रात्री नवऱ्याला वाढून न्यायचंच तो कशाला मटण खायला लावून दिलं?
माझ्या संग भांडणं करा तुम्ही.
करून घालायचं होतं तितक्यांनी. नवरा म्हणतो चार महिने मी मटण खाल्लं नाही भावाला, घातलंच नाही बायकोला करून तर.
नाही बायको इतकी जण गाडी बायको घेऊन जायचं या.
जायचं यायचं घेऊन नवऱ्याच्या मायाची होतीस तर.
आ?
अगं
हा
नवऱ्याच्या मायेने.
कष्टी गप्प.
आणि रात्रीच न्यायचं वाढून तो.
अगं तू अगं मी अगं मी हा, कोण देत नाही भावाला एकट्याला झाले गे.
ए तुझा खेळ खलास, तुला कोण भेट नाही आता. हा, तुला कोण भेट नाही.
कोण देत नाही.
हा.
अहो तुम्ही पहिल्यापासून सारखं साधं झालाय.
अगं तू
हा.
मी बर्थडे केला त्या दिवशी म्हणलं तर भावाला काहीतरी करून घ्यायचंय.
स्वार्थ साधते हं.
अहो शब्द खरा होता माझा.
हं.
हा.
हं.
शिकवायला लागले तुम्हाला बिघडे.
शब्द खरं होत ना तुझीच खेळ आहे.
मटण खायला घालून ते तुम्हीच बोलवू शकता, पण मला अहो तुम्ही कशाचं पण बोलवू शकता, मी घुलतच नाही.
तो गुलवून लावलं नवऱ्याला तो. हा पाणी घ्या ना आटाने घ्या आणि चाराने घ्या करून तो
हा
जात यासारखी लय छप्पन बघितली.
गुलवून लावलंच नवऱ्याला.
ए तुझ्यासारख्या बोटाव कुलतोय, बोटाव कुल तुम्ही.
आम्हाला नाही गुलवा गुलवी येत.
हा बोटावर. अहो, मी सकाळी अशी बोलते, मी काय मटणाच्या आशेवर माणसं जवळ करत नाही.
हा. हा.
हा मटण खायचं. अहो जवळ नवऱ्याला अजून काय वेळ गेली नाही. जवळ वेळ गेली तेव्हा नवरा म्हणेल, हा बायको म्हणली ती खरं आहे. अहो, भाव किती भावजे किती आपल्या गाठीचे अजून कळलं नाही त्यासनी. कळल्या मग सगळं दिसल.
होय.
हा
लय नेट आहे, घ्या घ्या ऐकून आता बघा तुम्हाला सांगते लय मटण आणि लय बर्थडे करायला करती करण वर्ण शिरजोर
नाही नाही, कर म्हणून काय जोर
काय माझ्या माझ्या
वर्ण शिरजोर तुमच्यावर
करू नका तुम्ही. हा
ए मा
घ्या लोकाला करून घाला घाला
कर म्हणून जोर जोर करू नका तुम्ही.
माझ्या माझ माझ्या भावासाठी मी केलं, विषय संपला.
हाताला करून अजून. हम्म
असल्या आरट्या बुरट्यांचं केलं सगळे असे इस काढून कोण खाते यासनी?
हम्म. अगं ती शिकवून घरातनं बाहेर लावते नवऱ्याला, आटाने घ्या आणि हिरीत आपल्याला द्यायची नाही ती फुलवून लावती आणि पुन्हा वर्ण म्हणते यांनी गुलावला.
अगं मी हिर खाजुरापासून लावलं होता.
हिला गुलवायचं हिला येत.
म्या हिर खाजुरापासून.
हा
अगं तुला एवढं हे होतं, रात्री भाकरीच करायला नव्हत्या. कशी
करायचं नाही.
दोन
भाकरी थांबत बसली? हा?
अगं तुझ्या गती एवढी नाही का मी कर जोखमानाची.
अगं तुला कसं वाटतं? तुझं ते हिरवाळी माझं नाव हो सगळं.
हा हम्म
म्हणून तुला
त्याला त्याला
नावावर तुला लागतं, तुला नावावर गिरवायचं लय हाय आहे.
एवढी तर वाटत नाही. गिरायला नव्हतं घालायचं तर माझ्यासारखं माझं मी भाकरी टाकल्या नसत्या.
हा मतलबी स्वार्थी कुठली.
दे त्याला
हम्म तुझ्यासारखी एवढी मी उपारकी अवलादीची नाही का माणसाकडून तमाशा करायला?
शिकवायला लागला इथं मला. हा नाही नाही, उपाडते तू सवाशी मला माहिती आहे.
माणसाकडून तमाशा करायला तुझ्याकडून शिकावा.
हा नाही नाही, अगं तुला स्वार्थ साधायचा असला तर असं भाकरी करतेस कशाला?
हा एवढी दहा बारा माणसं असताना तर जाऊन हिरीत बसली, हिरीत बसली दहा बारा माणसं असताना तर.
शिकवायला लागली तिथं मला. हा, दहा बारा माणसं.
हा तुझ्यासारखं आम्ही एवढं माणूस गाण्या नाही की.
दे त्याला त्याला पण देऊन टाकायचा अर्धा हिस्सा. पैसे देतो म्हणताय मला.
आ, आता हे तारण घ्यायचं, पैसा घ्यायचा, जमीनचा तलाक.
पैसा घ्या पहिलं, पैसा देतो म्हणला या.
म्हणजे भावाचं किती लपडायचं किती.
अर्धा अर्धा
अहो पचाल का तुम्हाला, पचाल का?
ते म्हणला पैसे जर नाही माझ्या देणं होईना तर अर्धा एकर जमीन मला देतो म्हणलं. त्यामुळे काय टेन्शन नाही. मी पण आता काय टेन्शन घेत नाही.
आणि तिला काय कळलं सांगता एवढं तुम्ही?
अर्धा अर्धा अर्धा
पंची नाही का ती? आ का वकिली नाही ना?
तुला माहिती आहे ना?
वकिली नाही का ती?
अर्धा एकर जर त्यांची जमीन दिली ना माझं माझं पिकलं अर्धा एकर.
मला सांगायचं कधी माहित नाही तुमचं काय काय ठरलंय. आणि भाऊ तुला सांगताय ती का वकिली नाही का तुमची?
ते मला म्हणलाय आमचं सर.
आ तिला सांगितलं होती न्याय घ्यायची तुम्हाला तिथं.
तिला कोण जर सांगते, मी तुला म्हणतोय.
तुला म्हणतो या
तिला कोण म्हशीला तसले बोलतोय?
आ, तुम्हाला कोण बोलतंय या?
असलेच तुम्ही थोडा थोडा सुद्धा बघत नाही.
हा, थोबाड बघत नाही तर बघत बसला होता. शिकवायला लागला इथं मला.
आलीच की आलीच वर थोबाड करून तू. आम्ही नाही तुझ्या थोबाडा गौऱ्या थापाय येत.
मी माझ्या दारात नाही, मी कुणाच्या दारात नाही.
हा माझ्या दारात आहे. कधी दार लोटायचं माहित आहे का तुला?
हा, लोट लोटच की.
दोन घरं लुटतीस आणि पळतीस. हा हा
तुझ्याच पोरीला लाडू सांगून सगळीकडे केलाय का?
आबा आ
तुझ्याच परीनं केलाय म्हणजे सकाळचं सुद्धा ही बाई कधी पारं सुद्धा दोन खोल्या लुटतील तिथं
हा.
आबा
तिचा वस्ती.
आ, वाजवलं मला, तेवढंच आहे माझं.
हा तेवढंच आहे माझं.
ए आबा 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 लाखात माणूस आहे माझा आबा.
मग कशाला उभं राहते तिथं? तेवढंच आहे तर. गा बसा तुम्ही तर.
हा,
आबा
हा,
बाबा
लाखात ना आबा लाखात.
नाद कराय ना आबाचा.
लाखात आहे.
हम्म
ए काम सुरळीत चाललंय माझं.
नाही साधं. ए, बायकोचा बैल आहे, बायकोचा. आणि बाबा सारखं भाऊ माझा लाखात आहे. काय रे देवा, भाऊ भावाला असली ही जर्मनीचं काकी.
आज आज आबाला हाती लावले तुझ्या वाय यायला
हा, हॉटेला सोमवारी सकाळी मटण खाता लाजा वाटल्या पाहिजे त्या.
तुला लाज वाटते का तुला?
तुझं खायला मिळालं दुसऱ्याला घालायचं.
मग
हा?
अव कुशाल लाजा काढून घेतायसा. बायचा काय अधिकार आहे बोलायचं त्या? दुसऱ्याला बोलायचं लाजा काढायचं काय संबंध आहे का तुझा? आ मी काय
ए, मी माझ्या नवऱ्याला खाया घातलं म्हणून मी बोलते. खाय आता इकडे भांडलो तर तुला मी.
खाया घातलं म्हणजे माझी नव तुझा नवरा काय बारका नाही बाळ आहे का? काय बसवून त्याला झोपवून चालली तुझ्या नवऱ्याला?
हा?
आ बारकं बाळ आहे काय ते?
झोपून झालाय काय? कशाला बोलवलं? बोलवलं तुझ्या नवऱ्यानं मटण बाजूला करून.
गुलावला गुलावला गुलाव आ गुलावला का बारकं बाळ आहे काय ते?
हा?
कळत नाही का? अन्न खातो का शेण खातो तुझा नवरा? गुलावला गुलावला करतेस.
नाही नाही, तुला आता कसं बोलायला आलं? शांत होतो काय? तू कशी बोलते? तुला लाज आहे का गं?
तुला आहे का लाज का?
ए थोबाड बंद कर, नाटक
लाजा काढतीयस तू?
हा, मला लाज आहे म्हणून मी बोलते.
करू, थोबाड बंद कर.
मी बोलती एवढा जर तुला एवढा जर तुला पुळका होता ना रात्री घेऊन जायचं वाढून.
बाबा बंद काय? तुमच्या बायकोचं दाबायचा. हा, दुसऱ्याच्या बायकोचं ना तुमच्या बायकोचं दाबायचा.
हा रात्री स्वयंपाक केला नाही, नवरा खायला घालवला ना, आता आली तर खाल्ल्या पिल्ल्यावर तंडायला. रात्री जायचं होतं वाढून, कशाला खाताय हो म्हणून?
मला काय घेणं नाही?
हा मग आता माप करायचं तुझं काय काम आहे?
मी का बरं वडून देऊ? मी का बरं वडून देऊ? हा?
आता माप करायचं तुझं काय काम आहे?
मी बोंबलाल. अगं बाई, मी येडी, मी असंच बोंबलत बसणार.
मी बोंबला. हा तू येडीच आहे, तुझ्या कोण नादाला लागतंय ते तुझं समजा नादाला लागाय.
हा, मी अशीच बोंबलणार आहे.
हा बोंबलेल्याशिवाय तुला दुसरं काय?
हा. जा, सांगते.
सगळी
नाच हा नाच नाच.
वाजव वाजव वाजव.
तुझ्या शिव्या सरापानं आमचं काय वाटलं होत नाही. देवा हाय आमचं बघाय चांगलं चुंगलं. तुझं तू बोलली म्हणून काही होत नाही आमचं वाटोळ. नवऱ्याला एवढं बोललं तरी कळत नाही. अव ती नवरा बायको एक काय ती त्या दिवशी काय म्हणली, ही दुई तोंडी बाई आहे. त्या दिवशी म्हणली जावा आपला निम पैसा द्या, आपण आपल्याला हिस्सा द्यायची नाही ती ह्याव नाही ती. आणि आज म्हणते तुम्हाला पैसाच पाहिजे आणि हेच पाहिजे. दुई तोंडी बाई आहे ती.
नाही मी आबाजन माझं ठरलंय,
काय आबा आबा करताय तुम्ही बी? जेव्हा त्या आबानं तुमच्या अजून एकदा तुम्हाला गुचुंडी दिली ना मग कळेल तुम्हाला आबा काय लायकीच आहे.
आबाजन माझं ठरलंय.
हा ठरलंय तुमचं ना आबाचं.
हा विषय संपला.
ही बाई इतकी उग बोलत नसते पाठिंबा असल्याशिवाय. पहिलं बी एक एक वेळा करून झालं यांचं तरी तुम्हाला काय कळ नाही. कुशाला आबावर विश्वास देताय ना, आबा होय म्हणलाय ना, आबा याव म्हणलाय.
ए भैया ग बसू
तुम्ही मला गप करता, तुम्हाला कसं काय वाटत नाही वा? मी बोलायला लागले का तुम्हाला तोंड दिसतं, मला गप करता तुम्ही लगेचच? आ
उगाच टक्कर खाऊ नको माझं.
टकुरा खाऊ नको भावाने इतकी टकुरा खाणं आताच बरं झालं भावाला.
काय खायला लागले?
काय खालवा लावलाय, काय खालवा लावलाय करताय मलाच. द्या ना, नाही पैसे सुद्धा घेऊ नका भावाकडून, द्या हाय एवढं सगळं. आणि भाकरी कर म्हणून मला एक बोंबलायला भाऊ इथे अजून तुमच्या अंगावर चावलं तो कशाला भाकरी केल्या म्हणून. मला तेवढंच काम आहे सगळ्याच्या शिव्या सराब घ्यायचं.
ए बाई काला काला
माझे लेकरं सोन्यासारखे आहे ते मला राहू द्या नीट सुखानं.
काला
तुमच्यामुळं घरादारात वाटलो करा परपंचाचं.
बर.
बर बर करताय हा. माझं ना आबाचं ठरलंय, माझं ना आबाचं ठरलंय. तुम्हाला तेवढं ठरवल्याशिवाय दुसरं काय येतंय? धरलंय आपले आपण आपलं आपण करावं नाही. बाळायचं भावाला का निम द्यायचंय त्याला. त्याला दिलं म्हणजे तुमचं भाऊ एकटा खंड बायका पोरं आहे तीच पुन्हा वर पडायला बोलायला आणि तंडायला देते ती सगळी. त्यांच्या कामाला तुमच्या भाऊजाने नाट लावला नाही. ती आता गप्प बसल आणि पुन्हा अजून हिसकावून घ्यायला येतेच की. तिला काय पाहिजे जर का पुन्हा हिसकावून घ्यायला येतेच. बिन मेहनतीचा, बिन कष्टाचा, बिन पैशाचा अजून आयत्यावर हीच आहे ती डोळा ठेवूनच लगी. आयत्या बाजल्या बाळातून होण्याशिवाय काय येतंय? आज पत्र आलंयच काय ते आता येणार आहे यासनी. कुशाल विचार तणती आणि वराटती आणि आराटती आ आम्हाला नाही तसली उपार्जन तर भाकरी का केली? नवा माणूस आला त्यांच्या समोर आबरू घालून घ्यायची का नवऱ्याची घालवायची? बायकोचं ऐकायचं नाही, ती नवऱ्याचं ऐकायचं नाही बायकोनं, मग काय इज्जत राहील नवऱ्याची? तुला येत आहे तसलं दंडीलशाही नवऱ्यावनी करायला? आमच्या खानदानीत नाही शिकवलं म्हणा आम्हाला.